श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे की कार्तिक स्वामी पूजन जे असतं ते केव्हा करावं, त्याच्यानंतर सेवा कोणत्या करायच्या, उपाय कोणते करायचे की ज्याच्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्ती आणि विद्याप्राप्ती होईल, तर त्या त्या बाबतीतच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे <clears throat> चौदा तारीख आणि आज वैकुंठ चतुर्दशी आहे. त्याचा उपवास करत असतात, म्हणजे हरिहर भेट आज होत असते. आणि उद्या आहे kartikpornima. आणि आपण जे कार्तिक स्वामींचं जे पूजन पूजन करत असतो किंवा दर्शन घेत असतो ते महिलांना ते दर्शन घ्यायला चालत नाही, पण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी महिलांनासुद्धा दर्शन घ्यायला चालत असतं कार्तिक महाराजांचं. तर हाच असा दिवस असतो की ज्या दिवशी महिलांनासुद्धा कार्तिक महाराजांचं दर्शन घेता येतं. म्हणून उद्या आहे पंधरा तारीख, वार शुक्रवार. तर उद्या kartikpornima आहे आणि जी पौर्णिमा आहे ती सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी लागणार आहे. आणि पौर्णिमा जी संपणार आहे ती मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर उद्या आपल्याला सत्यनारायणसुद्धा करायचं आहे. त्याच्यानंतर कार्तिक स्वामींचं पूजन दर्शनसुद्धा घ्यायचं आहे. कार्तिक महाराजांचं मंदिर जर तुमच्या घराजवळ नसेल तर तुम्ही महाराजांचं आपलं स्वामी समर्थ महाराजांचं जर मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकतात. तर उद्या आपल्याला भरपूर काही सेवा करायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला कार्तिक पौर्णिमेचं उद्या तुम्हाला कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला जायचं आहे आणि त्यासोबत कोणता उपाय करायचा आहे त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही जेव्हा मठात किंवा केंद्रात जाणार किंवा कार्तिक महाराजांच्या मंदिरात जाणार तेव्हा तुम्हाला दोन मोरपीस घेऊन जायचे आहेत. मोरपीस हे तुटलेले नको, पूर्ण अख्खे मोरपीस पाहिजे, कारण तेच मोरपीस ज मोराच्या मोर जेव्हा नाचतो तेव्हा ते गळालेले असतात. मोरपीस कधी आपण तोडत नसतो, ते गळालेले मोरपीस असतात, तेच आपल्याला अख्खे मोरपीस लागणार आहेत. तर ते दोन मोरपीस घ्यायचे आहेत आणि एक दहा रुपयाची नोट तुम्हाला घ्यायची आहे. दहा रुपयाची एकच नोट तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला ती दहा रुपयाची नोट आणि दोन मोरपीस घेऊन म मन स्वामी स स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा कार्तिक महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. त्याच्यानंतर ते जे दोन मोरपीस आहे त्याच्यापैकी एक मोरपीस तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे आणि एक मोरपीस तुम्हाला घरी आणायचा आहे. तर त्या मोरपिसाचं करायचं काय की तो जो मोरपीस आहे एक घरी आणलेला, तुमची मुलं जिथे अभ्यासाला बसतात त्याच्या समोरच्या भिंतीवर तुम्हाला तो मोरपीस लावायचा आहे. याने काय होईल की विद्याप्राप्ती होत असते. म्हणजे मोरपिसाकडे जर तुम्ही एकाग्रपणे बघितलं तर एकाग्र शक्ती वाढत असते मुलांची आणि त्यांचं जे मन असतं ते अभ्यासात लागत असतं, त्याने विद्याप्राप्ती होत असते. म्हणून हा जो उपाय आहे हा तुम्हाला करायचा आहे. आणि दहा रुपयाची जी नोट आहे, आता उद्या भरपूर गर्दी राहणार आहे मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये, तर तुम्हाला निदान काही सेकंद का होईना ती जी नोट आहे ती त्यांच्या पायाला स्पर्श करून किंवा त्यांच्या फोटोला स्पर्श करून ती नोट तुम्हाला घरी आणायची आहे. आणि त्या नोटचं तुम्हाला करायचं असं आहे की त्या नोटचं तुम्हाला पिरॅमिड तयार करायचं आहे. तुम्ही सर्च करू शकतात यूट्यूबवर की नोटचं पिरॅमिड कसं करतात. ते पिरॅमिड तयार करून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा आपले जे हजबंड असतील त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. याने काय होईल की याने लक्ष्मीप्राप्ती आपल्याला होत असते. लक्ष्मीप्राप्ती म्हणजे फक्त पैसा नसतो, याच्यामध्ये अष्टलक्ष्मीचा सुद्धा समावेश असतो. म्हणून तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती आणि विद्याप्राप्ती दोघं होणार आहेत. म्हणून तुम्हाला हे जे काही मी सेवा आणि उपाय सांगणार आहे हे तुम्हाला उद्या करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला सेवा कोणती करायची आहे, तर तुम्हाला एक मंत्र आहे कार्तिक स्वामींचा, तर त्या मंत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. तुमच्या पद्धतीने तुम्हाला एक माळ करा, तुमच्या पद्धतीने तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं करा. तो त्या मंत्राची तुम्हाला जपमाळ करायची आहे. ती घरी करा, नाही तर केंद्रात केली तरी चालेल. आणि तुम्हाला सत्यनारायणसुद्धा उद्याच करायचा आहे. तर अशा प्रकारे ही जी सेवा आहे, हे जे उपाय आहेत हे तुम्हाला करायचे आहेत. आणि हे जे उपाय किंवा सेवा मी सांगितलेले आहेत हे तुम्हाला वर्षातून फक्त एकदाच करता आहे येणार आहेत आणि ते म्हणजे फक्त उद्या. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला पुढच्या वर दोन हजार पंचवीसची जी का कार्तिकपोर्णिमा येईल त्या दिवशी तो उपाय किंवा सेवा करता येईल. त्याच्या आधी करता येणार नाही किंवा नंतरसुद्धा करता येणार नाही. म्हणून तुम्हाला उद्याचा दिवस चुकवू नका. नक्की कार्तिकस्वामी महाराजांच्या दर्शनाला जा, उपाय करा, सेवा करा, बघा तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.